हे बयानाची लय आणि बया लय 100 एकर जमीन हॅट पाटील बनला फेकीत होते. आज मी तुम्हाला सांगतो, ज्या माणसाकडे 20 एकर जमीन आहे आमच्या, त्याची बायको तुम्हाला सांगतो पाठदार मोडी ती 10 टोपल्या शेण काढती, याची बायको असं पदर धरती. कसं तुम्ही नाही विकायचा? नंतर म्हणतो नाही नाही माई obc म्हणजे ह्यो सगळ्याचा बाप झाला काय तिसरी पास. पाटील आरक्षण मागू शकत नाही. जे खरे पाटील आहेत ते म्हणते आम्हाला नकोय, आम्ही ऊस तोडायला आहे, साखर यायला खायला आहे, पैसे कमाला हे आहेत आणि तोडायला आम्ही आहेत. अरे कुत्रे रगत प्यायचे नाही, तुम्ही प्यायला लागले आमचं ओबीसीचं, मग ते आमच्यासारखे भिकारी. कोण पाटील म्हणून त्याला काय आता मान कुणाला पाटील बनाचा हे नाही. पण ते का तीन तीन बारे काय सांगते की बुवा आमच्या लेकरा बाळाला, लेकरा बाळाला यायचे लेकरं किती ऊस तोडतेत, कारखानदारी आज यायचे आमदार किती आहे, खासदार किती आहे, लेकरं यायचे किती ऊस तोडते आणि ओबीसीचे लेकरं किती ऊस तोडते, याची हे बघा, चौकशी करा म्हणा आणि नंतर तुम्ही बाकीचं काय हे ठरा. आरक्षण मागतात ना तुम्ही, फक्त याच्यावर मागा ना. मजूर ओबीसीचं मजूर किती कुठं कुठं काम करतंय, यायची एखादी बाय भांडे भाषणाला आहे का पुण्यात असो एखाद्या कुठं असो, मराठ्याची बाय आहे का? हा होय, भांडे भाषण करते का एखादी मराठ्याची बाया? 1% पण maratha ऊस तोडायला नाही, 1% पण बाया कुठं भांडे भाषण करणारी नाही. हे बिचारे गोरगरीब भांडे भाषण ऊस तोडून कसे ते आपले पोट भरतेत, खातेत, आणि यायच्या पोटातलं तुम्ही काढायला लागले, खायला लागले. मग तुम्ही पाटील काय याचे पाटलापेक्षा भिकारी तुम्ही बरे. हा पाटील आहेत का हे? पाटील नाही, पाटील आरक्षण मागू शकत नाही. जे खरे पाटील आहेत ते म्हणते आम्हाला नकोय, हा आम्हाला आरक्षण नकोय. पाटील जी येते आज बी सरकारला विनंती आहे आपली, त्याच्याच सरकार आहे, खासदार त्याचे, आमदार त्याचे, उपमुख्यमंत्री त्याचे, त्यांनी त्याची हे करा. कारखानदारी आज त्याची जवळजवळ 90% कारखानदारी त्याची, 90% पतसंस्था संस्था त्याच्या, त्यांनी याच्यामधलं टार्गेट काढा आणि कुशल obc तर त्याचं आरक्षण मागत ना, ओबीसीतलं घ्या. पण तुम्ही हे टार्गेट काढा ना आधी, किती कष्ट लोक करते, ओबीसीचे किती करते, तुमचे पाटील किती करते, याचं टार्गेट काढा ना. कनिष्ठ आरक्षण द्या, आरक्षण द्या. तुम्ही आता समजा घंटाभर 50,000 रुपये रोज पाडतात आणि आम्हाला 500 रुपये रोजावाल्याला म्हणतात देतो का 100 रुपये, मग आमच्यापेक्षा भिकारी तुम्ही. चुकीचं बोलायचं नाही, तो काय आमचा दुश्मन नाही. आणि दुसरी गोष्ट, तो याला टार्गेट त्याला टार्गेट करतो, त्याला म्हणा तू अंबड तालुक्यात उभा राह, नाही तर मी त्याच्या गेवराई तालुक्यात मी उभा राहतो. माझ्याकडे 1 गुंठा जमीन नाही, त्याच्याकडे 3 एकर आहे, माझ्याकडे 1 गुंठा नाही. एवढ्या माणसाला विचारा, इथले सगळे मित्र कंपनी मी नालेवाडीत आहे, त्याला काय मोह करायचं करू दे, मी त्याला भेट नाही. हा खंबीर आहे मी. त्याच्या गेवराईमध्ये मी उभा राहतो, ते जाऊ द्या. तो काय याला टार्गेट त्याला टार्गेट, ते छगन भुजबळ हे म्हणतो आमच्या लेकराला आरक्षण, मग तो छगन भुजबळ लढतो. आमच्या ओबीसीत नेता कोणता आहे दाखवा ना मला. छगन भुजबळ सोडता कोण नेता आहे मोठा? बाजू धरणारा नेता कोण आहे?
ऐका, तुमचा बरंच वय आहे, बराच अनुभव तुम्हाला.
हा हा,
पहिली जी पाटीलकी होती त्याच्यामध्ये आता तर काय फरक आहे ज्याच्यामुळे ते आरक्षण मागतायत?
अहो पहिले पाटील म्हणजे हे पहिलेपासून पाटील आहेत आणि आज पाटीलच आहेत. आज मी आता ऊस तोडून आलो साहेब, इतक्यात एवढ्यात तुम्हाला सांगतो गाडी भरती, माझा मुलगा गाडी भरती ऊस तोड यायच्याच कारखान्याला ऊस चालला ना. आम्ही ऊस तोडायला आहे, साखर यायला खायला आहे, पैसे कमाला हे आहेत आणि तोडायला आम्ही आहेत. हो हा, आणि पुन्हा म्हणते द्या तुमचं रगत आम्हाला. अरे कुत्रे रगत प्यायचे नाही, तुम्ही प्यायला लागले आमचं obc.
ते मग आज आमच्याकडे जमीन राहिली नाही, काय राहिली maratha समाजात.
कोणाकड? अहो मान्य आहे, maratha समाजाकडे जमीन राहिली नाही. तुमच्या वडिलांनी तुम्हाला 10 एकर जमीन घेतली होती, मी त्याच्यावर नाही तुम्हाला उत्तर देतो. 10 एकर जमीन होती, तुम्ही दोघं भाऊ आहेत, 5-5 झाले, तुम्हाला 2-2 पोरं झाले, पुन्हा 1-1 एकर आली. मग तुम्ही उत्पन्न कमी करा, तुमची उत्पन्न कमी करा, नाही जमीन राहिली तर.
कष्ट करा.
हा? हे बयानाची लय याने बया लय 100 एकर जमीन हॅट पाटील बनला फेकीत होते. माझ्याकडे मोबाईलवर फोटो येतो पहिले जुन्या काळातले, जामखेडला बया नाचिलेली यांनी.
आणि अशा पद्धतीने जमीन विकली.
हा?
अशा पद्धतीने जमीन विकली.
त्याच्यामुळे आज ही अवस्था आली आरक्षण मागणी.
आज मला सांगा, हे बिचारे सगळे मरणाचे कष्ट करते हो. आमचे OBCचे नावी तुम्हाला सांगतो 3-3 घंटे उभा राहतोय खुर्ची. हे पाटील येते, इकून पावडर लाव, 50 रुपये देतो म्हणजे तो लगेच त्या नाव्याचा बाप होतो. वारकाकडे गेला, त्या ह्याच्याकडे गेला, त्या चांभाराकडे गेला का 10 रुपये देतो का? हे ते खेळा नीट मारा, ते जरा रुततच. तुम्ही मारा खेळे, आम्ही देतो 100 देतो, 100 100 OBCचे एक एक 100 देतो. एक बाई त्यांनी भांडे घासायला ठेवायची आणि ती पेपरला द्यायची, आम्ही जे म्हणलं ते पैसे देतो.
मग आता ते obc मध्ये आल्यावर हे जे
हा? अहो येऊनच देत नाही, त्याचा विषयच नाही. त्याचा आमचा संबंध काय आहे? हा, त्याचा आमचा संबंध काय आहे?
मग obc मध्ये आल्यावर परिस्थिती बदलल का?
मग ते आमच्यासारखे भिकारी कोण पाटील म्हणा, त्याला काय आता मान कुणाला पाटील पानाचा?
नाही, पण ते म्हणतात आम्ही पाटील बी आणि कुणबी बी.
कोण बी आहे, कोण बी आहेत ना आमचे जे आहे ते पहिलेच जे काय आता मला काय मी एवढं शिकलेलं नाही, पण जे पहिले ठराविक दिलेले आहेत घटनामध्ये, जे बाबासाहेब आंबेडकरनी जे दिलेले ते नियमाशी आहेत ना, ते जे आहेत ना. मग ते आता समजा जेव्हा यायचं, आज तुम्ही सांगा ज्याला आरक्षण आहे ते पण तुम्हाला सांगतो सभेला होतं. हो, आपले जवळजवळ आमचे OBCचे जवळजवळ 40% होते, म्हणून याला जनता दिसली. हा, तिथं आज तिथं तुम्ही जाऊन बघा, ती जागा मोजा, ते 150 म्हणलेत ना, ती काय भरण, 150 भरण, 350 भरण, कधी 10 एकर भरण, पण सगळ्या OBCच्या लोकांनी जागा दिली याच्या सभाला. ह्यो पहिल्याने म्हणतो नाही बाबा मला हेच पाहिजे, नंतर म्हणतो तेच पाहिजे, नंतर म्हणतो नाही नाही माझी OBC, म्हणजे ह्यो सगळ्याचा बाप झाला का तिसरी पास? हा, याला बाप कोणीच नाही का? त्याला आव्हान आपलं दुसरं काहीच नाही. मी झिरो बजेट आहे, 1 गुंठा जमीन नाही माझ्याकडे, त्याच्याकडे 3 एकर. गेवराई तालुक्यात त्याच्या तालुक्यामध्ये मी उभा राहतो स्वतः अडाणी अंगठे बाजार म्हणून, नाही तर त्याने माझ्या तालुक्यात राहा उभा. ते बाकीच्या नेत्याला टार्गेट नंतर करू आपण आता म्हणा. हा,
हे खरं आहे.
नेत्याला नंतर टार्गेट.
तुम्ही आता जे म्हणलात की त्यांची पहिली 100-100 एकर जमीन होती, ती तमाशामध्ये याच्यामध्ये उडवली गेली, तर ही ऍक्च्युअल परिस्थिती आहे का? का फक्त ते आपण पिक्चर मध्ये याच्यामध्ये बघितलं?
पिक्चर मध्ये नाही, ऍक्च्युअली परिस्थिती याची जी असन ती असन. मला काय म्हणायचं, मी जन्मल्यापासून त्याच्याच लोकात साल घातलेत, कष्ट केलेत. आमचे OBCचे लोक कष्ट करतात, एकर अर्धा एकर घेते. यांनी आईस मजा केली. यायच्या बाया घराच्या बाहेर नाही, आमच्या बाया तुम्हाला सांगतो कमराच्या वर साड्या खावत्यात आणि उसं बांधित्यात. हा, प्रत्येक बाई दाऱ्या धरती. यायचेच वावर आमच्याच लोकांनी घेतले तर बीड जिल्ह्यातल्या, नगर जिल्ह्यातल्या किंवा तिकडे खाली कुंखाडे जामखेडकर तिकडे येऊन तर कसे घेतले त्यांनी? काय घरी बसून घेतले का याच्यावानी? आज मी तुम्हाला सांगतो, ज्या माणसाकडे 20 एकर जमीन आहे आमच्या, त्याची बायको तुम्हाला सांगतो पाठदार मोडी ती 10 टोपल्या शेण काढती, याची बायको असं पदर धरती. कसं तुम्ही नाही विकायचा?
गुलामगिरी राहतो आपण, गुलामगिरी.
अहो सगळे आम्ही गुलामगिरी त्याच्यात काय म्हणलं की आम्ही गपची बसायचो.
म्हणजे अजून पण प्रस्थापित आणि विस्थापित असं गाव पातळीवर बघितलं जातं.
आम्ही काय
म्हणजे तसं अजून घटना घडतात का? म्हणजे तो आता सांगितलं.
आहे ना, आहे ना, आहे ना, अरे आहेच ना. कुठला माणूस जर समजा आता माझ्यापेक्षा तुम्ही थोडेसे खेळ श्रेष्ठ आहेत, हे आहेत, तुम्हाला तुमचा मान देतेत ना, अजून नाही, पण त्या माना पद्धतीने राहा ना आपण बी. का ते मान देते म्हणून त्याच्या रगत बियाल निघाता, असं काही करू नका. तुम्ही तुमचं बघा बाबा, तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे भेटन ते भेटन. आमच्या गोरगरिबाचं काही त्या लेकरा बाळाचं रगत पिऊ नका. तो ह्या लेकरा बाळाला जर लयच पाजा वाटताय तर तू हो का पिऊन तू हो तुलाच पाहिजे. हा, आमचा काय संबंध आहे? काही संबंध नाही आम्हाला. काही असते बरं. आतापर्यंत त्याचे खासदार, आमदार, मुख्यमंत्री त्याचे अत्याचे किती झाले तुमच्या कळण्यात दाखवा मला. तर मला ते काही कळत नाही अंगठे बाजार असल्यामुळे.
20 पैकी 14 मुख्यमंत्री मराठा समाजाचे.
हा, मग याने याच्या जातीला भांडा. 140 खासदार आमदार आहेत, याची जात धरा, जातीला बोला. तुम्ही इतके मोठे नेते आहेत बा, मग मला कसं काय आरक्षण नाही? उगाच उगाच ते obc काय टार्गेट करतो बाबा तू?
ते तर म्हणतात ना की आमचं वाटोळं आमच्याच लोकांनी केलं.
हा? मग लोकांनी केलं तर ते आता तुम्ही समजा मी तुम्हाला काय म्हणतो, तुम्ही उद्या कसं काय आता तुमचं हे काय असतंय ते गबाळ घेऊन पाठव, हे गबाळ घेऊन तुम्ही त्याला काय टार्गेट करता रे?
नाही, त्यांनी पण अजूनही कोणत्याच एका मोठ्या नेत्याचं नाव घेतलं नाही जर छगन भुजबळ सोडले तर. ते म्हणतात की आमच्या लोकांनी
जालन्याच्या सभेमध्ये साहेब लक्षात घ्या बरं का, मी असंच कोणीतरी मोबाईल पाहत होता त्याच्यावर ऐकलेलं आहे, मला त्यातलं काही कळत नाही, माझ्याकडे काही तो मोठा मोबाईल नाही. तो जालन्याच्या सभेमध्ये त्या ना कुचेला टार्गेट केलं, इकडे धनंजय मुंडेला टार्गेट केलं, आणि त्याचा नेता कोण? रावसाहेब दानवे. नाही ना भाऊ, नाही ना भाऊ, म्हणजे तुमचा भाऊ म्हणून तुम्ही त्याला भाऊ म्हणायचं आणि आमचं म्हणजे कुत्र आणि तुमचं म्हणजे भाऊ. अरे आमच्या पाटील आणि तुम्ही कुत्रे आज मागा लागले ते. धन्यवाद सर, जे काय बोललो असेल ते चुकलं उगलं तर माफ करा.
<laughs>